बरं काय कारण आहे? महाराज म्हणले सेवा असली पाहिजे, आणि सेवा जर असेल नाही तर देव सुद्धा आपल्या मागं पुढे उभा राहतो. सेवा असली पाहिजे. मग कोणाची करायची सेवा? माझं म्हणणं आहे सेवा करायची ना तर मला वाटतं बऱ्याच लोकांना पंढरपूरला जाता येत नाही, आळंदीला जाता येत नाही. अशा लोकांना काय करावं? एक जुनी म्हणे बघा, तुझ आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलास. मग आपण आपल्या जवळ जे आहे ते शोधावं. आज मी ना दादासाहेबांबद्दल येता येता लिहिलंय. मला वाटतं तुम्ही तिघही जण काय म्हणायचे, काय म्हणायचे दादांना? दादाच म्हणायचे ना. मी आज लिहिलंय त्यांच्याबद्दल येता येता. माझं घरच्यांना नाव सुद्धा आवडीनं कविराज ठेवलंय, नावानुसार वागलं पाहिजे माणसानं. लिहिलंय मी येता येता, योगायोगाने केवळ माझ्या नावाचा, पण जसं नाव तसं वागलं पाहिजे, नाहीतर नाव मोठं एवढंच म्हणजे वागलं पाहिजे तसं. मी लिहिलंय आज त्यांच्याबद्दल. आज ना त्यांच्याबद्दल येता येताना लिहून आलोय. आज सगळे बसलेत, आज तिघही बंधू माझ्या कीर्तनात, विकास दादा बसलेत, प्रकाश दादा, माझी सोनाली ताई, तिघही जण बसलेत. लिहिलंय मी त्यांच्याबद्दल येताना. त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आतो तुम्ही दादा, त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आतो तुम्ही दादा. अहो सर्व संपुनी भक्त राहते तुमचेच नाते दादा. या किविलवाण्या प्रकाश दादाची, सोनाली ताईची आणि विकास दादांची तुमच्या वाचूनच वाट वळते, पण खरी बापाची माया ज्याला बाप नाही ना हो त्यालाच कळते. असं म्हटलं गेलंय दादा. बेटा गुंडा हो या अगर मवाली, बाप तो अपने आंचल में छुपा लेता है. बाप तो भिकारी हो या हो तबायत, बाप तो बाप होता है. बापा इतकं जगात मोठं कोणी नाही. तुमच्या डोळ्यात पाणी येईल. माझी सोनाली ताई कुठं बसली मला माहिती नाही, पण तिला विचारतोय आज, तिला बोलणार आहे मी. ऐका, माहिती मला सांगतो ना. आज तिच्याबद्दल बोलत असताना तिला सांगत, तिला विचारलं ना, के ताई तुझं माहेर कुठपर्यंत, तर तिच्या डोळ्यात पाणी येईल. तिच्या डोळ्यात पाणी येईल. ती सांगल, दादा माझं माहेर तिथपर्यंत जोपर्यंत माहेरामध्ये माझी आई आणि माझा बाप जिवंत आहे. दरवर्षी अक्की माहेराला भाऊबीजेच्या सणाला आली की तिला माझ्या दोनही भावांना किती हजाराची साडी घेऊ द्या, पण मला वाटतं खिशातून चुरगळलेली नोट हातात काढून देणारा बाप होता. बापा इतकं मोठं कोणी नाही आहे. बापाबद्दल बोलायला गेलं तर तुमच्या डोळ्यात पाणी येईल. तुम्ही सगळ्या माहेराला जाता, जाता का नाही? माहेराला जाता का नाही? बोला ना जरा. माहेराला जाता, पण पिशवीमध्ये कांदे बटाटे लसूण मिरच्या टाकणारी कोण आहे? कोण आहे? आई आहे. पण सांगू का, हे टाकायला लावणारा तुमचा बाप आहे. बापा इतका अंतकरण नाही म्हणे मोठं कोणाचं. म्हणूनच बोलतात, माझ्या डोळ्यातली आसव, माझ्या डोळ्यातली आसव एकोणी मायेला पुसताना उरी होऊन का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना त्याच्या पाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली उभ्या आयुष्याला त्यानं एक कशी कातर लावलेली. मला कसं सोतया, मला कसं सोतया कोणी बाबा म्हणताना उरी होऊन दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. जगतातला सगळ्यात मोठा वैभव आपल्या बापाचं आहे. मग बाप पाठीशी का असावा? तर तुकोबाराय म्हणलेत, बाप करी जोडी लेकुराचे होत, बाप करी जोडी लेकुराचे होते. हे आपुली आपुली कुर्बानी हे वाळवोने. आमच्या बापानं सुद्धा आमच्या करता तेच केलं. काय केलं आमच्या बापानं आमच्या करता? त्याच्याबद्दल बोलत असताना, त्याच्याबद्दल सांगत असताना दादासाहेबांबद्दल बोलतोय. आज नुसतं त्यांनी आमच्याच करता नाही तर गावातला प्रत्येक मनुष्य सांगेल आमच्या करता सुद्धा दादासाहेबांना भरपूर काय केलं. समाजसेवेचं वेड लागलं होतं दादांना, पण त्यांच्याबद्दल बोलत असताना आज रामायणातले काही पुरावे आठवतात आम्हाला, त्यांच्याबद्दल बोलतोय आज. काय बोलावं? लहानपणी आई आपल्याला उचलून घ्यायची दादा. आई उचलून घेताना कुठं घ्यायची आपल्याला? आई उचलून घ्यायची आपल्याला कुठं घ्यायची? कडेवर घ्यायची. आणि बाप उचलून घेताना कुठं घ्यायचा? खांद्यावर घ्यायचा. तुम्हाला माहिती का आई कडेवर का आणि बाप खांद्यावर का? दादा माहिती आहे? सांगू? आई कडेवर घेते याचं कारण हेच आहे. आई कडेवर घेते याचं कारण एकच आहे, जे माझ्या डोळ्याला दिसलंय ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं म्हणून आई समरेषेमध्ये घेते. पण बाप त्याच्या पुढचा विचार करतो, जे माझ्या डोळ्याला दिसलं नाही ना ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं म्हणून बाप खांद्यावर घेतो. जगातलं सगळ्यात मोठं वैभव आहे आणि म्हणून बाप पाठीशी असतो. हे आपुली कुरवंडी वाळवोने, आपुली कुरवंडी वाळवोने, एका एकी केला शिराजीचा धने.